अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या जिल्हा परिषद शाळा तळेगाव डवला येथे शालेय पोषण आहाराच्या मसाला पाकिटात मेलेली पाल निघाल्याचा प्रकार गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी उघडकीस आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. जिल्हा प्रशासन शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत असल्याचे यावरून दिसून येत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तळेगाव डवला येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहाराच्या लसूण व कांदा मसाल्याच्या एका पाकिटात मेलेली पाल निघाल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आल्याची माहिती जिल्हा परिषद सदस्य राम गव्हाणकर यांनी सर्वसाधारण सभेत दिली. याबाबत संबंधित पोषण आहार पुरवठादार याच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी करून पोषण आहार पुरवठ्याचा करारनामा संपुष्टात आणण्यासाठी शिक्षण संचालकांकडे प्रस्ताव पाठविण्यात येणार असल्याची माहिती अकोला जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी रतनसिंग पवार यांनी सभागृहात दिली. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
एक विषय आहे शिक्षण विभागाचा आणि विषय एवढा गंभीर आहे की मोजे तळेगाव डवला, तालुका तेल्हारा इथं जिल्हा परिषद शाळेत पोषण आहारमध्ये अक्षरशः पाल निघाली. किती गंभीर विषय आहे आणि त्याचं हे फोटोग्राफ किंवा हे माझ्याकडे आहे, उपलब्ध आहे आणि एवढा गंभीर प्रकार आहे आणि हे असताना आपण किंवा आपला हा विभाग हे काय करतो? वारंवार ह्या विषयावर राहिले. मागच्या वेळेसची घटना तुम्ही पाहिली, एवढी गंभीर विषय होता आणि हे असं हे शासन प्रशासन याच्यावर कोण लक्ष देते?
तिसरी घटना आहे, दोन तीन वेळा पाल निघाली.
हा पुरवठा विभाग काय करते? शाको अंतर्गत ह्या जो लसूण कांदा मसाला पाकिटमध्ये मिलेली पाल, हे पहा काय गंभीर प्रकार आहे.
पाल काही छोटीशी नाही आहे अध्यक्ष महोदय, पूर्ण.
हा एवढा गंभीर विषय असताना त्या लहान मुलांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे हा. आणि हा जर सुदैवानं ही घटना किंवा ती पाल त्यांच्या खाण्यामध्ये गेली नाही, जर गेली असती तर जबाबदार कोण? आणि त्या मुलांना जर याच्यापासून हानी झाली असती तर काय केलं असतं? काय करते शिक्षण विभाग?
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभागृह,
विभाग नाही ना, अंतर सर्व विषय आहेत ना. शिक्षणाधिकाऱ्यापासून तर त्या मुख्याध्यापक आणि त्या शापोपासून तर त्या इतर जे खिचडी शिजवणारे आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय एकट्याचा नाही आहे सन्माननीय सदस्य महोदय.
पहिली घटना नाही, हे तिसरी घटना आहे.
आणि एवढी लापरवाही कशासाठी? आणि ह्या ज्या कंपनीला ठेका दिला हे आपले काय काय सुधरे आहेत का की यांना तुम्ही ठेका देता? काय कारण? ही एवढी घटना, ही चौथी घटना आहे भाऊ, सदस्य सांगतात. काय करता? उत्तर सांगा.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभागृह, खिचडी शिजवून देण्याच्या संदर्भात तयारी करत असताना तिथं कार्यरत असलेल्या शालेय पोषण आहार मदतनीस जे स्वयंपाकाचं पण काम करतात त्यांनी तिथं लसूण आणि कांदा याचं जे मसाल्याचं पॉकेट होतं ते मसाल्याचं पॉकेट उघडलं असता त्याच्यामध्ये मेलेली पाल आढळली, हे सत्य आहे. आणि त्याबाबतची माहिती प्राप्त होताबरोबर गट शिक्षणाधिकाऱ्यांची सभा होती काल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांकडे, माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे. त्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना तात्काळ इथून 1:55 गट शिक्षणाधिकाऱ्यांना घटनास्थळी पाठवलं आणि पाठवल्यानंतर ते जे काही मुख्याध्यापकाकडून माहिती प्राप्त झाली होती, केंद्र प्रमुखांकडून माहिती प्राप्त झाली होती, ती माहिती मध्ये 100% सत्यता होती. आणि तर त्यानंतर त्या शाळेमध्ये ही घटना जेव्हा घडली त्या घटनेच्या वेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तिथं उपस्थित होते, मुख्याध्यापक उपस्थित होते आणि ही घटना घडताबरोबर तिथं नजीकची शाळा आहे सौ मनतकार ताई सुनंदा मनतकार विद्यालय हायस्कूल, तिथल्या मुख्याध्यापकांना त्या मुख्याध्यापकांनी आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी बोलवलं की अशा प्रकारची गंभीर घटना की जे शालेय पोषण आहारचं साहित्य शिजून देण्याच्या अगोदर उघडकीस आली आणि त्याचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर आम्ही संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत जो पुरवठादार आहे आशुतोष ट्रेडर्स अकोला यांच्याकडून साहित्य वितरणाची कारवाई करण्यात आलेली आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि या साहित्य वितरणासाठी जो करारनामा झालेला आहे तो करारनामा महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासोबत झालेला आहे आणि हा पुरवठा 2022 ते 2024 पर्यंत हा करारनामा झालेला आहे. ही माहिती प्राप्त होताबरोबरच मी माननीय ते जे आशुतोष ट्रेडर्स आहेत त्यांना शोकॉज इश्यू केली की ही बाब अतिशय गंभीर आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्यासारखी बाब आहे. या बाबतीत मी तत्काळ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, माननीय आपल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष महोदय माननीय गटनेते ज्ञानेश्वर भाऊ सुलताने यांना लगेच तत्काळ मी सकाळी कळवलं आणि सोबतच माननीय संचालक साहेबांसोबत संपर्क साधला, माननीय उपसंचालक साहेबांसोबत संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की हा जो पुरवठादार आहे या पुरवठादाराच्या संदर्भात जो काही करारनामा झालेला आहे तो करारनामाचा एक प्रकारे त्यांनी भंग केलेला आहे. कारण ती जी शिलबंद पुडी होती त्या शिलबंद पुडीमध्ये पाल येणे खरोखर अतिशय दुर्दैवी आहे आणि ही जर बाब जर खिचडी शिजवल्यानंतर जर लक्षात आली असती तर खरोखर अतिशय गंभीर गोष्ट झाली असती, परंतु सुदैवानं तशा प्रकारची घटना घडली नाही नशीब.
साहेब, हे तुमचं 100% बरोबर आहे, पण तुम्ही मला सांगा, तो पुरवठा थांबवला का?
हा हा आता या संदर्भात
इतर शाळांना गेला का?
या संदर्भात
तर इतर शाळांना तुम्ही अशी माहिती दिली का की इथं हे जे पॉकेट दिलं आहे यापासून काही अन्न शिजू नका, हे सांगा ना सभागृहाला.
शालेय पोषण आहार अधीक्षकांना वारंवार विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात, ते शाळेतील सुरक्षा असो की माध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत सुरक्षा असो, या संदर्भात त्यांना वारंवार सूचित करण्यात आलेला आहे आणि करण्यात येते. कारण हा आपल्या आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या नेहमी घटना घडतात आणि या घटना घडत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची दुर्दैवी घटना घडू नये या संदर्भात आम्ही नेहमी त्यांच्या त्यांच्या संपर्कात असतो. परंतु ह्या बाबीविषयी ही जी बाब आहे, हा जो करारनामा आहे, हा करारनामा माननीय शिक्षण संचालक महोदयांसोबत असल्यामुळे त्यांना या पुरवठादाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याच्या संदर्भात आणि त्यांच्यासोबत झालेला जो करारनामा आहे माननीय संचालकांच्या सोबत, तो करारनामा संपुष्टात आणण्यासंदर्भातला अहवाल आम्ही सादर करत आहोत. संचालक साहेबांनी सुद्धा ही बाब मान्य केलेली आहे, कारण अतिशय गंभीर आणि एक विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारे बाब आहे. या संदर्भात जिल्हा परिषद स्तरावरून शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या वतीनं, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांच्या वतीनं कुठल्याच प्रकारचा हलगर्जीपणा करण्यात येणार नाही या दृष्टीनं आम्ही आमचा प्रस्ताव माननीय संचालक साहेबांकडे सादर करणार आहोत.
इतर शाळेत हा साहेब, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर
त्याच्यानंतर त्या पुरवठादाराकडून त्याच्यानंतर.
त्याच्यानंतर त्या पुरवठादाराकडून काहीच घेऊ नये, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं.
दिलं.
या जिल्ह्यात कुठे त्याला पुरवठा घेऊ नका, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका.
100% बरोबर. आणि हे जे बाकी इतर इतर शाळेमध्ये वितरित झाले असतील त्याचं काय? म्हणजे आता या शाळेत दिसते ठीक आहे, इतर हाच पुरवठा इतर ठिकाणी गेलेला नाही का? पण त्या शाळेत तुम्ही खिचडी शिजवणं थांबवली का नाही थांबवली?
सर, सर्व शालेय पोषण आहार अधीक्षकांना सकाळी बोलवण्यात आलं होतं, कारण दररोज आम्ही एक नियमित आढावा घेत असतो की प्रत्येक शाळेमध्ये शालेय पोषण आहार शिजवला जावा आणि त्या अनुषंगाने सर्व शाखा अधीक्षकांना बोलवून त्यांना निर्देश देण्यात आलेला आहे, कारण ही घटना कुठल्याही ठिकाणी.
याच्यावर कारवाई काय केली? आणि तुम्ही इतर ठिकाणी आता अशी घटना व्हायची वाट पाहता का? तिथं पाल निघेल, झुरळ.